इथनंच उतरायला लावतो जयला, बघूया कुठच्या साईडने जातोय. इकडे गाणी वगैरे लावली, जोरदार वाजतायत.
चला
जय जाणार आहे पाच फूट पाण्यातनं खोल.
मंडळी बघा, एक दोन तीन चार.
कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जाओ. सो आज जय सुद्धा आहे सोबत आणि तुम्ही थंबनेल आणि टायटल तर आमचा बघितलात. तर आज आपण कुठे जाणार आहोत जय?
स्विमिंग पूलला.
स्विमिंग पूलला जायचंय. बरेच दिवस चाललेला आणि बाहेर पडलाय असला उकाडा तुम्ही बघू शकताय,
कडक ऊन एकदम.
कडक ऊन बेकार. जय आता इकडे आलाय मुंबईवरून. जय, कशी आहे गरमी इकडे?
खूप आहे मंडळी गरमी.
प्रमाणाच्या बाहेर. सो म्हटलं याच्यावर सोल्युशन काय, तर नदीवरती तर गेलो पण पाणी एवढं नव्हतं की पोहू शकतो आरामात, कारण पाय खाली खडकांना आपटत होते. सो आज आम्ही ठरवलं आहे की आज स्विमिंग पूलला जाऊया. तर कुठे जायचं आहे, तर आमच्यापासून जवळ आहे, एकदम लांब नाही. तर तुम्हाला कुठे आहे ते दाखवतो आणि तुम्ही जर आमच्या इकडनं जवळ नसाल तर तुम्ही नक्कीच येऊन अशा बेस्ट प्लेसचा आनंद घेऊ शकताय. सो आपण थोड्याच वेळानंतर निघूया. जरासा फक्त आपल्याला तयारी वगैरे करायची, म्हणजे कपडे वगैरे घ्यायचे आहेत आपल्याला, आणि त्याच्यानंतर मग बघूया आज कोण कोण जाणार आहोत. ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच मजा येणार आहे. सो let's गो, चला.
go. चला मंडळी,
फायनली मंडळी थोडासा प्रवास केल्यानंतर आपण येऊन पोहोचलोय. तुम्ही बघू शकताय कोकण हेरिटेज. लोकेशन बघा, कृषी विद्यापीठ नजीक मुळदे बामणादेवी रोड, तुळसुली, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. हा बघा हा रोड आहे आणि करेक्ट रोडला लागूनच आहे. आणि या साईडला आपल्याला आतमध्ये एंटर करायचं आहे. सो आपण आता आतमध्ये जाऊया, वेळ नको काढूया, चला. हे बघा, निसर्गाच्या सानिध्यात तुमच्या स्वप्नातील रिसॉर्ट. फायनली आपण पोहोचलोय आणि सगळ्यात पहिला तर आम्ही कपडे वगैरे चेंज करतो मस्त, आणि नंतरच तुम्हाला स्विमिंग पूल दाखवतो कुठच्या साईडला आहे. काय जय, चला.
चला मंडळी आम्ही पोचलो आहे स्विमिंग पूलला, बघू शकता तुम्ही.
बघू शकता अशा प्रकारचं आहे, मस्त एकदम जबरदस्त. आणि आता वेट होत नाही, आम्ही पाण्यामध्ये आता एंटर करणार आहोत. ऑलरेडी इकडे फॅमिली वगैरे एन्जॉय करतायत आणि इकडच्या साईडला तर आम्ही फिरत नाहीत. ओनर आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झालेला आहे आपला, पण ते आता नाही आहे तिथे. सो बघू शकताय. सो वेट नको करूया, आतमध्ये आपण एंटर करूया. आता मस्त टी शर्ट वगैरे काढून येतो मी जाऊन तिकडे, थोडासा शॉवर घेतो आणि येतो. जय ऑलरेडी उतरलाय पाण्यामध्ये.
अरे खाली
कसं वाटतं जय?
हा भारी वाटतंय. मंडळी फायनली आम्ही थोडी मजा मस्ती केली पाण्यात, हे बघू शकता दादा आणि आहेत तिथे. आपण पण लगेच जाऊया आणि बघूया आता पुढे काय ते.
खाली बघ, मोबाईल सगळं खाली पडशील.
बघू शकता तुम्ही.
मस्त आहे ते पाणी, चांगला खोल आहे.
आपण तिकडे बॅग ठेवायला जाऊया आपण मंडळी.
जय मोबाईल चुकीचा फिरवतोय.
बॅग ठेवूया आणि लगेच ठेवूया आपण.
ए इथे इथे जय, सावलीत ठेव ना तिथे.
कुठे मंडळी? आपण चुकीच्या डायरेक्शनने गेलो होतो, सॉरी सॉरी. इथे ठेवूया आपण बॅग आणि जाऊया फोन घेऊन दादाकडे.
पाण्यामध्ये उतरलोय आम्ही, बराच वेळ झालाय बघायला गेलं तर. आणि इथे तेवढा खोल नाही, खोल म्हणजे लास्ट खोल एवढाच आहे, माझ्या हाईट एवढा, माझ्या म्हणजे खांद्यापर्यंत येते पाणी.
आणि मंडळी मी पण इथे प्रॅक्टिस करत होतो खाली जाऊन यायची. माझ्या पाय खाली टच होतात पण मी खाली पूर्ण जाऊ शकत नाही.
येस, बघूया आपल्याला तिकडे जायला जमतंय का. उलट्या साईडने जायचा प्रयत्न करतो.
बघूया मंडळी, जर केलं तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करा. ओ
इकडे ना पुढे.
बघू शकता मंडळी तुम्ही, पाय भाजतायत मंडळी, इथे खूप ऊन आहे. बसून करूया रेकॉर्ड. Mission successful.
मी तर म्हणजे बाहेर आलोय थोड्या वेळासाठी आणि आता जयला चॅलेंज देऊया. जय बघूया काय करतोय पाण्यात. जिथे खोल पाणी होतं ना तिथनं जयला उतरायला लावतो. आता बघूया कुठच्या साईडने जातोय. इकडे गाणी वगैरे लावली, जोरदार वाजतायत.
चला
जय जाणार आहे पाच फूट पाण्यातनं खोल.
मंडळी बघूया, एक दोन तीन चार.
हे काय पुढे पुढे जा.
काय जाऊ शकतो पण सुपरमॅन.
पाय असले भासतायत ना जोरदार. सो मंडळी मी जयला ना पो खोल पाण्यात पोहण्याचं ट्रेनिंग देणार आहे आता दोन मिनिटात. पाय भासतायत.
मंडळी पूर्ण जातो ना
पूर्ण कुठे गेलास? कम्प्लीट कर. तसं बघायला गेलं तर मोठं आहे आणि एकदम तिकडच्या साईडला खोल नाही जास्त, इथेच खोल आहे.
मंडळी.
बाबू बघू शकता तिकडे.
Mission completed. दादा दादा दादा
टॅटू दाखव जय तुझा.
थांबा.
जयचा टॅटू दाखवतो तुम्हाला. ड्रॅगन मेहंद मेहंदीचा टॅटू आहे, बघू शकता कसला उजळला आहे बघा. जय ट्रेनिंग देऊ पोहायचा, ट्रेनिंग देऊ पोहायचा,
काय
पोहायचा ट्रेनिंग देऊ काय म्हणजे जयला पोहायचा ट्रेनिंग देऊया आता. हा बघा बाबू, एवढाच पाणी आहे माझ्या इथपर्यंत. क्लिअर रेकॉर्ड होतोय. तो पाणी उडवतो
सफाई घालू होते.
काय रे, शवाय घालतो.
उडिया घालूया.
मंडई जयने पूर्णपणे हात सोडलेले आहेत आणि आता इकडनं तिकडे घेऊन जाणार पोहत. बघूया जातोय का. रिएक्शन असे जसे काय स्वतःच पोहता. पोहतत आलोय.
पोहोचत आलोय.
मंडळी धोका वेळ झाला.
मारे जम्प मारू, जम्प मारू आणि जम्प ट्राय करतो आता एक.
मी पण मी पण
ए तिया काय
कुछ नाही दिख रहा.
कुछ नहीं दिख रहा मोबाईल के पानी में.
तू दिसतं का मी दिसतं? तू दिसतं का मी दिसतंय?
तू दिसतोस इकडच्या साईडले. काळोख येतोय मंडई चेहऱ्यावर. जयची फुल मजा झाली फुल.
आता बा मंडळी एक एक मिनिट साठी श्वास थांबून तीस सेकंद साठी.
हा बघूया.
हा एक मिनिट.
हा नको, तीस सेकंदच बस झाली तुझ्यासाठी. चल
एक दोन तीन.
तीस सेकंदसाठी रोल बाबू.
तीस बुचकाळ का
अरे चॅलेंज कंप्लीट करता वाटता. तीस सेकंद नाही झाली, वीस झाली असती.
असू दे.
असं नाही, बस झाला. मस्त, गुड ट्राय
अरे पाणी आहे तर आता आवाज येतो आता कसं तरी.
कानात ना,
हा सार सार आवाज येता.
सर. सर
कानात खराब जातले. कानाची आता मशीन लावची लागतली.
टाडा डाडा डाडा.
इथे ऑलरेडी पाणी कमीच आहे, थोडंसं पुढे जाऊया. मोबाईल हातात न सुटला तर गॉन, गेलाच समजा.
पोहायला आलं मला, पोहायला आलं.
हा
इथून आलो इथपर्यंत.
हा काय होत आहे, काय होत आहे? डोकं कुठे वर आहे? डोकं वर नाही, काय नाही. इथं खोल नाही आहे, पुढे जाऊया.
पाय लागतायत. उठ उठ, लागणार.
कुठे पाय नाही लागत, इथे नाही लागणार. आता बघूया लागतात काय ना.
हा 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 एवढं वाटत आहे. अरे मंडळी कदरी कदरी थोडी.
बाबू ये, बाबू ये, बरोबर.
ना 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 ना.
अरे पाय धरला पोटाक.
काय रे, काय चाललंय? खतरनाक आहे.
ये भारी होता. नव्हती जयच्या साठी म्हणच नाही. मध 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 थांबे, पाणी जास्त आहे त्याच्यात. नीट राहा ना, नीट राहा ना, मोबाईल हातात आहे, पडेल ना बाबले.
अरे माझी उंची नाही थोडी इथे.
वळवळ नको, मी पकडलंय ना तुला.
हा, उंची मला कसं होते तिला कळत नाही.
जवळ थांब,
हा पाय पुढे घेऊन हा बस.
असेच जाऊया तिघा जण, बघूया कितपर्यंत जाऊ जमता.
चला, हे दोघांची तर उंची आहे मंडळी. मी तर डायरेक्ट बघा पाय वर हवेत.
पाय
डाडा डाडा डाडा. ए थांब, कानात पाणी गेलं माझ्या.
जयची होडी केलो,
टाडा डाडा डाडा
जयची होडी केलो, होडी होडी किनाऱ्याक लावलो.
टाडा डाडा डा. आता मंडळी मग माहिती आहे की पाठी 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 फोन बिन काहीतरी होता मंडळी इथे बघा.
मजा येते मस्त. बेस्ट प्लेस आहे तुमच्या फॅमिलीसाठी, मस्त एन्जॉय करू शकता फॅमिली सोबत. आमचा तर एन्जॉय करून झालेला आहे आणि आता परत एकदा कपडे आपण चढवले.
मंडळी
जय बघा शॉवर घेतोय मस्त. आणि आता कुठे नाही, आता थांबायचं नाही, आता डायरेक्ट घरी, कारण आता गर्दी प्रमाणाच्या बाहेर वाढलेली आहे भरपूर आणि गरमीचा टाइम आहे तर गर्दी असणार साहजिकच, काय त्यात विषयच नाही. पण मस्त टाइम स्पेंड झाला, एकदम मस्त मजा आली जबरदस्त. चला निघूया,
चला मंडळी जाऊया घरी, जाऊया घरी.
चला चला गाडीकडे आलो. चला ड्रायव्हर.
ए याला नको ना घाबरू, मना करताय ना.
मगाशी पाणी म्हणजे बुडलेलो हो, कॅमेरा चालू नाही तर मजा येणार असती, बुचकाळे गाडी होतो.
खाली बस, खाली बस.
चला बसा. टाइम केवढं झालो दिसणार नाही कसा, लेट प्रोसेस. दोन चोवीस.
चला मंडळी जाऊया घरी.
चला
वाला वाला होती ना
पोहोचलो मंडळी घरी. आणि येता येता काय घेऊन आलोय बघा, हे बघा. हे काय करतं, काही हिशोब मारता कसले.
हिशोब.
थंड घेऊन येलो बघ.
जांभळा काय?
अरे एक नंबर
धुतली एक.
हं.
जांभळा कोणाकोणाक आवडतात कमेंट करून सांगा. या वर्षातली पहिली जांभळा आम्ही आज खातलो.
पप्पा काल आणलेले. यंदा आम्ही तशी सगळी फळा बऱ्यापैकी खाल्ली.
गेल्या वर्षी जांभळे तोंडातच घालू नाही आम्ही ना.
हम्म. पप्पा यंदा ते विकू गेला ते एक एक घेऊन येतं.
सो मंडळी आपण काय करूया माहिती, पहिले जातो आणि ओले आहोत तर कपडे चेंज करून येतो. चला तर आपली आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता आपण जेवायला बसूया. टाइम झालेला आहे करेक्ट तीन वाजायला पाच मिनिटं राहिलेली आहेत.
मंडळी.
मंडळी काय, मंडळी काय?
जेवायला बसूया, तुम्ही पण या जेवायला.
तुम्ही पण या जेवायला. काय जेवण आहे आज?
डाळ भात केळ्याची भाजी.
डाळ भात आणि केळ्याची भाजी. बऱ्याच दिवसांनी व्हेज.
दुपारी व्हेज असलं तरी रात्री नॉनव्हेज असतं.
या.
काही नाही.
या जेवायला, जेवण करूया अगोदर, भूक लागली जाम भयानक. तर मंडळी, फायनली आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता काय नाही, आता आम्ही करणार आहोत मस्त आराम, कारण आपला ऑलरेडी ब्लॉग मोठा झालेला आहे. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching.
Bye.